श्रीदेव अंजनेश्वर प्रसन्न. सुंदर असं अंजनेश्वर मंदिरात दर्शन आपण घेतलं. वा. आणि दुसरा इथे कोण आहे? देव काळभैरव. एवढं सुंदर आहे ना, जबरदस्त फिलिंग आहे. खाली बघा संगमरवरी आहे, गारगार वातावरण आहे, पाहायला एकदम गारगार वाटतंय. आणि आजूबाजूचा परिसर, जुना पारंपरिक मंदिर कसा असावा त्याचा हा. अरे कोकणात फिरतोय ना रे, अय महाराजा. बघा आनंदी डबल जास्वंद काढतोय. वा, चालेल ना वहिनी? हा, आपलीच आहेत घ्या. मंडळी आनंदी आहे. आणि आपल्या ह्या कोण
संपदा बहिणी.
वहिनी म्हणजे कोण तुमच्या?
बहिणी ना माझी संपदा.
हा म्हणजे जाऊबाई, मग
नाही, जाऊ बहीण नाही येणार, भाऊ, भावाची भाऊजाई.
भावाची मिसेस. हा बर, एकदम फुलं बघून भरली आहेत, देवाला फुलं होती. ज्या आपण वहिनींना भेटलो, प्रसाद यांच्या मिसेस, त्यांच्या दोन नंबरच्या बहिणीचं घर असं काय. आजूबाजूला छान असा बगीचा आहे, गार्डन आहे. आणि बघा हे खाली जमिनीपासून एक फर्स्ट फ्लोअरला आहे असं म्हणू शकता, असं बांधकाम आहे, पण हिरडगाळी जाळी आहे मस्तपैकी. बघा जास्वंदी तर पूर्ण भरली, तुम्ही हे बाल्कनी म्हणू शकता. आणि खाली फर्स्ट फ्लोअरला छान अशी झाडी, हिरवीगार गावचं वातावरण, सुंदरशी गावची घर. म्हणजे पुढे जरा दाखवतो, बघा हे घरटं फेमस आहे पक्ष्यांचं. तर खालीचं घर आहे त्यांचं, जरा उंचावर आहे, छान आहे फर्स्ट फ्लोअरला छान असा की गावचं वातावरण आहे, मस्त मजा आहे. बहिणीच्या बहिणीच्या घरी जरा इथे आस्वाद घेतो, जरा आराम करतो आणि मग पुढे प्रवासाला सुरुवात करूया. अंजनेश्वर स्वामींचं दर्शन आपण घ्यायला जाणार आहोत. इथून एक दोन तीन किलोमीटर आहे. पायी आपला प्रवास मस्त चाललेला आहे. बघा हिरवंगार वातावरण आहे. अद्वैत काय करतेस तू?
काय दगड टाकते.
दगड टाकतोय पाण्यामध्ये. गावचे खेळ. कोकणात फिरतोय ना रे? होय महाराजा. अरे कोकणात फिरतोय ना रे? होय महाराजा. मंडळी आपण एक दोन किलोमीटरचं अंतर पायी चालून आलो कुठे ते बघा, तर अंजनेश्वर स्वामींच्या मंदिरामध्ये. भव्य दिव्य मंदिर आहे. अगदी वेळ न करता पूर्ण कव्हरेज घेणार आहे. तर नक्की मिठगवाणेला अंजनेश्वर मंदिरला भेटला ज्यांना कोणाला शक्य होईल. तसेच या देवाचा वार्षिक उत्सव असतो. लकीली तो उत्सव जवळ एक दोन चार दिवसावर आला आहे, म्हणजे एक नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर पाच दिवसाचा असणार आहे. आणि नॉर्मली तो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच असतो. ज्यांना कोणा येणं शक्य आहे त्यांनी अंजनेश्वर स्वामी मंदिराजवळ या मिठगवाणेला बघण्यासारखं आहे. आपण आता डिटेल बघूया. अंजनेश्वर स्वामी मंदिर असं काय बाहेरचा नजारा आहे. ऊन आहे, ऊन नाही आहे, मळब आहे, छान असं वातावरण आहे. पाऊस पडून गेला आहे. अंजनेश्वर सभागृह आणि असं काय मंदिराचा आजूबाजूचा परिसर, मस्त मोठं मंदिर आहे. हे बघा ना. यापुढे देवाचं दर्शन घेऊया आणि काही इन्फॉर्मेटिव्ह डिटेल्स जाणून घेऊया. तर म सकाळच्या वेळेला अकरा सव्वा अकरा अंजनेश्वर स्वामीचं आपण दर्शन घेतोय. यापुढे दर्शन घेऊया. आतमध्ये आल्यानंतर असं काही छान असा देवाचा आजूबाजूचा परिसर आहे. बघा ना, केवढा छान असा मोकळा परिसर आहे. उत्सव तर जोरातच होणार आहे. कौलारू मंदिर, मस्त गार हवा सुटली मंडळी. सुपर्ब काय मंदिर आहे. दीपस्तंभ, रात्रीचं जेव्हा दीपज्योती केली जाईल तेव्हा काय सुंदर दिसत असेल. किंवा जेव्हा केव्हा देवाचा उत्सव आहे, यावर्षी एक नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर आहे. ज्यांना कोणाला येणं शक्य तरी नक्की या आणि अंजनेश्वर स्वामी समोर नतमस्तक व्हा. नक्कीच तुम्हाला खरंच बरं वाटेल. या आता आम्ही मुख्य सभामंड सभा मंडपात जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. एवढं सुंदर आहे ना, जबरदस्त फिलिंग आहे. खाली बघा संगमरवरी आहे, गारगार वातावरण आहे, पाहायला एकदम गारगार वाटतंय. आणि आजूबाजूचा परिसर, जुना पारंपरिक मंदिर कसा असावा त्याचा हा देखावा देणारा, साक्षात रूप उदाहरण देणारा असं हे अंजनेश्वर मंदिर. वर्षीचं नक्षी कोरीवकाम आहे. आणि हे असे मंदिराच्या आजूबाजूला बघा खांब आहेत, नक्षीदार खांब. वा, मला तर इथे येऊन मस्त प्रसन्न वाटलं. कधी जातो आणि देवाचं दर्शन घेतो असं झालंय. बोला अंजनेश्वर स्वामी महाराज की जय. म्हणजे असेच उपयुक्त इन्फॉर्मेटिव्ह डिटेल्स मला पाहण्यासाठी सांग आपले कोकणातले पारंपरिक जीवनमान कसं आहे कोकणी राजाचं, आपल्या कोकणी माणसाचं, तसेच सुने सुंदर मंदिर आणि त्याच्या मागचा इतिहास, तिथे होणारे उत्सव आणि सण हे पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा अकरा दहा वाजले सकाळच्या, अकरा सव्वा अकरा आणि सुंदर अंजनेश्वर स्वामींचं मंदिर. चला आपण आता पुढे सरकूया आणि देवाचं दर्शन घेऊया. मंडळी, देवाच्या गाभाऱ्यात आलो. पालखी, देवाची उत्सवानिमित्त पालखी निघते. अशा पालखी आणि सिंहासनाधीश असा अंजनेश्वर स्वामी. कौलारू मंदिर, वरती कौल आहेत, कौलारू मूर्ती, त्यामुळे थंडावा राहिलाय. आणि पुढे शिवशंकर भगवान, नंदी देवता आहे, अंजनेश्वर स्वामी देव, देवाचे मुखवटे, श्री गणेश भगवान, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि देव अंजनेश्वर. देवाला वरती इथे तोरण लावूया बघा नारळाचं आणि देव अंजनेश्वर.
या व्हिडिओमार्फत तुम्हाला काय दाखवलं, आपण गाव मिठगवाणेला आलो, जे आहे जैतापूर तालुक्यामध्ये, जिल्हा रत्नागिरी. कसं वाटलं तुम्हाला देवाचं दर्शन घेऊन? मला तिथे येऊन बरंचसं प्रसन्न वाटलं. मिठगवाणे जैतापूर, सुंदर असं इकडचं फेमस देवस्थान श्री अंजनेश्वर स्वामी महाराज. चरणी कुठचे कुठचे कार्यक्रम होणार आहे त्याची माहिती देणारा हा फलक. कीर्त्युत्सवातील कार्यक्रम आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये आहे पुढे, ते त्या इन्फॉर्मेटिव्ह डिटेलचा तुम्ही उपयोग करून इथे येण्याची नक्कीच प्रयत्न करा. आपला ग्रुप आलाय, मस्त दुपार सकाळचं वातावरण, साडेबारा साडे अकरा बाराचं छान असं देवाचं रूप. तिकडे काय चाललंय काय कळत नाही मला. बोला श्री अंजनेश्वर स्वामी महाराज की हर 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बोला श्री अंजनेश्वर स्वामी महाराज की. या देवाचं दर्शन घेऊया. मिठगवाण्याचं फेमस देवस्थान श्री अंजनेश्वर स्वामी महाराज, शंकर भगवानाचं एक महत्त्वाचं स्थान जे मिठगवाणे जैतापूरला आहे. त्या देवाचा आपण जय जयकार आत्ताच केला. सुंदर असं देवाचं रूप, या आपण पुढे दर्शन घेऊया. देवाचं दर्शन झालं, तुम्ही बघितलं आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये गणपती बाप्पा आहेत आणि आपले स्वतः श्री अंजनेश्वर स्वामी महाराज, सुंदरसं दर्शन. तर वहिनी खरंच तुमचे धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आपल्या यूट्यूब चॅनल MEHUL CHIPLUNKAR यांना, आणि तसं देवाचं छान असं दर्शन झालं. तर ह्याच तुम्ही देवाची सांगत सांगत होता बद्दल श्री अंजनेश्वर स्वामी मिठगवाण्याचे.
हो. हो.
प्रसाद, तुम्हाला खरंच धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि इकडचं जे प प्रसिद्ध देवस्थान आहे ते आम्हाला तिथं दर्शन घेण्याचा लाभ झाला. तसेच मी आता बाहेर कार्यक्रम पत्रिका वाचत होतो, जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते एक नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर मोठा उत्सव होणार आहे. तर आपण या व्हिडिओमार्फत सगळ्यांना असंच इन्व्हाइट करतोय की सांगतोय की आवर्जून या देवाच्या दर्शनाला, उत्सवाला, ओके, जास्तीत जास्त भावकांनी या, जेव्हा कोणाला यायला शक्य होईल तेव्हा.
दर्शन.
मला तर खरंच वाटलं इथे भरपूरच बरं वाटलं इथे येऊन. आनंदी, तुला कसा अनुभव होता?
छान शांत आणि एकदम मस्त निसर्गरम्य असं देऊळ आहे आणि खूप शांत आहे, बघून प्रसन्न झालं मग.
अद्वैत, तुला कसं वाटलं?
मला पण चांगलं वाटलं. शां शांती आहे भरपूर इथे.
मनाला शांतता मिळते इथे.
मनाला शांत भेटते.
आणि तुम्हाला सर, तुमचं ये इथे येणं जाणं नेहमीच असतं ना?
छान छान वाटलं. हा.
बरं वहिनी, अजून एक मी इथे म्हणत होतो की आता ह्या आपण देवाचं दर्शन तर घेतलं, पण आपण इथे कसं वॉक करून आलो, एक दोन तीन किलोमीटर वॉक केलं. वॉक करताना थोडा थकवा जाणवला, पण जसं देवाचं दर्शन घेतलं तेव्हा एवढं मन प्रसन्न झालं, सगळं थकवा निघून गेला, आपण असं म्हणू शकतो.
येस.
बरोबर आनंदी?
हो.
तुमचं तर येणं जाणं बरीच वर्षापासून आहे, लहानपणापासून, तुम्हाला साठी हे जुनंच मंदिर आहे, पण आम्हाला एक वेगळा छान असा अनुभव वाटला. कसं वाटलं प्रसाद, बरोबर ना? चालेल, चला सगळ्यांनी एकदा देवाचा जय जयकार करूया. बोला अंजनेश्वर स्वामी महाराज की जय. Thank you. Kalbhairav देवस्थान, ओम नमः शिवाय.
हे बघा, असं हे मंदिर, दीपस्तंभ आपण मगाशी बघितलं. आता मी परतीचा प्रवास चालू करतो. जिथे आपण थांबलोय त्यांच्याकडे आता आपण दुपारचा जेवण घेणार आणि संध्याकाळी आपण जाणार आहोत कुठे, तर इथे बीच आहे. कुठचा बीच आहे इकडे जवळ आणि छान असं बघणार आहे. संध्याकाळचं वातावरण, सूर्यास्त, सनसेट आपण पाहणार. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. मिठगवाणे जैतापूर आपण एक्सप्लोअर करतोय. त्याच्याच बाजूला आई देवी भराडी देवीचं छान असं मंदिर आहे. हवेमध्ये गारठा आहे बघा, तुम्ही पानं हलताना दिसत आहेत. वा, गारठा छान आहे ना हो. आणि हा बघा असा काय आजूबाजूचा परिसर, आजूबाजूला झाडीचा छान आहे, मस्त आहे वातावरण एकदम छान. गावचा एकदम फील आम्ही एन्जॉय करतोय. या पुढे आई देवीचं दर्शन घेऊया. बघा मंडळी, इथे विहीर आहे देवीच्या देवळाजवळ आणि कासव आहे. झूम करून दाखवतो. हा मस्त कासव, वा. आणि आपण आता देवी देवताचं दर्शन घेतोय. कुठची देवी?
भराडी देवी.
आई भराडी देवी. आई दे भराडी देवी मातेचा विजय असो.
विजय असो.
सुंदर असं देवीचं दर्शन. आता ही पाषाणामध्ये देवीचं रूप दगडामध्ये, म्हणजे इकडचं मूळ देवस्थान आहे हे.
हम्म. देवस्थान आहे.
हा वहिनी,
हो, इथलं मूळ देवस्थान आहे.
काय भराडी देवीबद्दल सांगाल?
हेच असं आता नवीन मोठं मंदिर केलंय, आता सध्याच केलंय.
हा, नवरात्र उत्सवात कार्यक्रम होत असेल नक्कीच, बरोबर?
हो. इथली पालखी एक डिसेंबरला अंजनेश्वराच्या देवळात जाते, म्हणजे इथून पालखी नेली जाते, म्हणजे देवीची पालखी नेली जाते.
एक डिसेंबर, एक डिसेंबर, पण एकच एकच डिसेंबर का?
हा, अंजनेश्वर. नाहीतर असं कधीही नेतात, पण असं अंजनेश्वराच्या भेटीला घेऊन जातात परत.
म्हणजे ही आता ही देवीचे देवाची बहीण असं मानलं जातं.
हा, असंच थोड्याफार यावेळी.
हा हा, आणि इकडची पालखी अंजनेश्वर स्वामी दिली जाते.
अंजनेश्वराच्या भेटीला.
अच्छा, सुंदर असं देवीचं आईचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. दोन हजार तेवीस साली जीर्णोद्धार झाला. नवीन मंदिर कौलारू मंदिर. कसं वाटलं आनंदी मंदिर?
मस्त सुंदरच आहे आणि सगळ्या आजूबाजूला झाड आहेत फुल.
मन तेच बोलणार होतो, मंदिर तर छानच आहे, पण आजूबाजूला एवढी झाडी आहे, विहीर आहे, विहीर मोठं कासव बघितलं आणि गारवा तर सुंदर आहे.
हा.
ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला हीट मारण्यापेक्षा गावचं जीवन मग कसं सुख समाधान आणि समृद्धीचं असतं त्याचा नजारा देणार आहे आणि बरं वाटलं.
गार वारा.
आणि दुसरं म्हणजे बघा, गावाला नंतर अजून विशेष म्हणजे आमच्याबरोबर गावची जी मंडळी आहेत ते दादू सुद्धा आहेत. दादू, आपलं नाव काय हो?
आर्यन आणि
तुम्ही राहायला इथेच आणि शाळा?
हां. शाळा लांब आहे.
अच्छा, आणि आपण आपलं नाव काय?
गावकडे. यश संतोष तांबे.
अच्छा, कितीला आपण आहेत?
नववीला.
अच्छा, धन्यवाद, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं आणि या देवीचं दर्शन घेण्यासाठी हातभार लावला. Thank you.
ते जागृत देवस्थान असेल ना.
अजून एक मंदिर बघूया, तिसरं मंदिर. हे खूप छान मंदिर आहे, आई देवीचं आहे. कुठच्या देवीचं काय आहे त्याचं आपण जाणून घेऊया. गावातली मस्त मंदिरं खूपच सुंदर आहेत. कोलारू घराचं जुनं मंदिर, आई देवी मुहूर्ताई प्रसन्न, म्हणजे आई मुहूर्ताई देवीचं आहे. पुढे जाऊन मेन गाभाऱ्यात देवीचं दर्शन घेऊया.
वा, मस्तच. आई मूर्ताई अंजनेश्वर कसबा मिठगवाणे. असं का आईचं देवीचा मंडप आणि असं का आईचं देवीचं रूप. सुंदर असं देवीचं आईचं दर्शन. आई मूर्तमाई देवी माते की जय. सुंदर आई देवीचं दर्शन झालं. तर मंडळी, या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय दाखवलं, आपण अडिवरेमधून अडिवरे महादेवीचं दर्शन घेऊन एस टीने इथे आलो. कुठे आलो? जैतापूरला आलो. मिठगवाणे मंदिरमध्ये आपण श्री अंजनेश्वर स्वामींचं छान असं मंदिर पाहिलं जे फेमस आहे. त्याच्यानंतर आई देवी चंडिका देवीचं पाहिलं आणि आता मूर्ताई देवीचं मंदिर पाहिलं. ह्या व्हिडिओ ब्लॉग मी इथेच थांबवतो. तुम्हाला व्हिडिओ नक्की तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.